छत्रपती संभाजीनगरमध्ये बच्चू कडू यांचा भावी मुख्यमंत्री म्हणून होर्डिंग लावण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. दिव्यांग आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून आज छत्रपती संभाजीनगरमध्ये बच्चू कडू यांच्या नेतृत्वात आक्रोश मोर्चा काढला जातोय. याच मोर्चासाठी शहरातील चौका चौकात होर्डिंग्ज लावण्यात आल्यात. मात्र यावेळेस बच्चू कडू यांचा भावी मुख्यमंत्री असलेला होर्डिंग सर्वांचंच लक्ष वेधून घेतोय. तर बच्चू कडू यांच्या मोर्चातील प्रमुख मागण्या स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी तातडीनं मंजूर करण्याची ही एक मागणी आहे, तसेच अंमलबजावणी करावी, पेरणी ते कापणीपर्यंतची सर्व कामं MREGS किंवा राज्याच्या रोजगार हमी योजनेअंतर्गत करावी अशी देखील मागणी बच्चू कडूंकडून केली जाते. कांद्याला हमीभाव देऊन नाफेडचा हस्तक्षेप बंद करावा, कांदा निर्यात बंदी संदर्भात स्वतंत्र धोरण असावं अशीही कडूंची एक मागणी आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन पुढील 2 वर्षांसाठी कर्जाच्या मुद्दल आणि व्याजात 50% माफी द्यावी. दिव्यांगांना प्रतिमहा 6,000 रुपये सामाजिक सुरक्षा वेतन द्यावं, स्वतंत्र घरकुल योजना, स्वतंत्र स्टॉल धोरण हे देखील असावं. घरकुलासाठी 5 लक्ष निधी असावा अशी मागणी बच्चू कडूंकडून केली जाते. शहर आणि ग्रामीण भागात समान निधी द्यावा. तर शहीद परिवार, माजी सैनिक, हुतात्मा स्मारक आणि गड किल्ल्यांसाठी स्वतंत्र धोरण जाहीर करण्याची मागणी बच्चू कडू यांच्याकडून मोर्चाद्वारे केली जाते.